हाय हॅलो नमस्कार सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नाही ना माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर काय झालं, स्नेहाची आज सुट्टी झालेली क्लासला, का तर क्लासला जायच्या टायमाला पाऊस पडला आणि त्याच्यासाठी स्नेहा काय क्लासला गेली नाही. तर पाऊस बंद झाला, जास्त वेळ आला नाही, पंधरा ते वीस मिनिटं आला आणि लगेच बंद झाला. स्नेहाला वाटलं खूप जास्त येणार आहे का, तर खूप जास्त असं ढग आलं, ते आभाळ आलं आणि आणि अर्धा तासाच्या मध्ये पाऊस सुद्धा बंद झाला. आणि मग स्नेहा म्हणली की जाऊ दे, आज क्लासला गेले नाही तर आपण स्विमिंग करायला जाऊ. तर स्वप्नीला घरी बसवलं आणि तर स्वप्नीला घरी बसवलं आणि स्नेहा आणि मी दोघी जणी स्कूटीवर स्विमिंग करायला गेलो. आणि काय झालं, दोन तीन दिवसापासून माझं एकदम असं डोकं पूर्ण ओल्लं व्हायला लागले का तर मी पूर्ण सरळ तर पवायला यायला लागले, ती पण एवढं व्यवस्थित नाही, तरी सुद्धा मला उलटं पावण्याची खूप आशा झाली की मला तर उलटं सुद्धा आपण शिकूया कसं पवायला येतं म्हणून. तर दोन तीन दिवसापासून प्रॅक्टिस करायला लागले आणि त्याच्यामध्ये ना दोन तीन दिवसापासून माझी पूर्ण केस पूर्ण डोकं ओल्लं व्हायला लागले. तर आल्यानंतर मला बराच वेळ पुसावं लागायला लागले का तर थंडीचं वातावरण, एक तर पाऊस यायला लागलाय आणि त्याच्यामध्ये दररोज डोकं ओल्लं व्हायला लागले. आणि आणि शिवाय केसाची पहिलीच वाट लागलेली आहे, बघू शकते किती एकदम असे झाडूसारखे केस झालेत, एकदम थोडेसे राहिलेत. किती सगळे केस होते माझ्या कमरेच्या खालीपर्यंत केस होते आणि एवढेसे केस राहिलेत, एकदम पूर्ण पातळ सुद्धा झालेत. आणि असं वाटायला लागलं इथून धरून असे कट करावे आणि इतकुले छोटे छोटे केस करायला असं वाटायला लागले मला बऱ्याच दिवसापासून. पण वाटायला लागलं कट करू का नको. आणि बघू शकता किती पातळ झाले केस, एकदम असे एवढेच दिसायला लागले. आणि एक दिवस तेच करणार, राग राग एकदम केस कट करून टाकीन आणि एकदम छोटे छोटे करून टाकीन. तर म्हणलं एखादं चांगलं पार्लर जर भेटलं का तर पार्लरमध्ये जाऊनच माझ्या केसाची पूर्णपणे वाट लागलेली आहे. एकदा पार्लरमध्ये केस कट करायला गेले आणि तेव्हापासून केस कट केले, तेव्हापासून केसाची सगळी वाट लागली, एकदम केस पातळ तर झाले, शिवाय थोडे थोडं झाडूसारखी म्हणतात किंवा त्या घोड्याच्या शिपटीसारखे एवढे केस राहिलेत एकदम पातळ. तर ती सुद्धा दोन चार राहिलेत आणि ती सुद्धा कधी निघून जातील ती सुद्धा माहीत नाही पडणार. पण त्याच्या आधीच मला काहीतरी करावं लागेल. आणि बघते छोटे छोटे केस करून मला वाटायला लागले यावा कट करून, तर जरा वेळ भेटला तर ती सुद्धा मी जाऊन करून येते. तर चला आता पटकन आम्ही तयारी करतो आणि स्विमिंगला जातो. शिवाय आणखीन एक सांगते ती म्हणजे की पूर्ण व्हिडिओ तयार झाल्यानंतर हा शेवटचा व्हिडिओ मी बनवलाय, तरी सुद्धा हा व्हिडिओ तुम्हाला पहिल्यांदा बघायला भेटेल, ठीक आहे. का तर एवढी घाईमध्ये आम्ही चाललो होतो स्विमिंग करायला, तर स्नेहा स्नेहाची तर तयारी झाली बी नव्हती, शिवाय माझी सुद्धा पटकन झाली नाही का तर मम्मी पप्पा घरी येऊन बसले, त्यांना बोलत बसलो बरंच. आणि स्नेहा घरी असली ना शिवाय कामंसुद्धा काय होत नाहीत, बराच वेळ लागतो, टाइमपास होतो सगळ्या कामाला. आणि म्हणलं जाऊ द्या, तर त्यासाठी मला बोलायला सुद्धा वेळ भेटला नाही, त्यासाठी सगळं झाल्यानंतर हा व्हिडिओ मी बनवलाय. तर चला पूर्ण व्हिडिओ बघा, आवडला तर मला सांगा कमेंटमध्ये कसा वाटला ते.
नको मी लय डिमोटिवेट होते ती आणि नको म्हणली ती मला. पुढं मी मारा मी लय डिमोटिवेट होते, मी फक्त माझ्या रिलॅक्सेशन साठी तुम्ही बसा, कारण मला वर्क जास्त असतं.
इथे ये ना.
माझ्या टीव्ही पण हालत स्नेहाची हालत नाहीये बिलकुल.
स्वप्नील कुठं असेल? घरी असेल.
दारात येऊन उभं राहिले पण स्वप्नीलच नाही. वाटलं होतं घरी असेल पण घरीच नाही. तर पाच मिनटात उभं राहावं लागून असं पाच मिनटं मला लागतील मला यायला. आणि शिवाय थोडंसं रिमझिम पाऊस आला होता तर थोडंसं नॉर्मल भिजले माझं, तर मी जास्त नाही भिजले, सोनं भिजली थोडीशी. एकदम शांतपणे उभं राहिले अशी.
मागून आणलं.
पण माझं वरतून जरी सुक्कं असलं ना तर माझं डोकं सगळं वल्लं झालेलं आहे. का तर पहिलं सगळं तिथं स्विमिंगमध्ये वल्लं झालं आहे, तर पुन्हा केसाचे असे पाणी गळायला लागले पूर्ण.
तर सकाळचं जेवण उरलं तर उसळ चपाती भात थोडासा होता सकाळचा, की आता सगळेजण खातील दोघं तिघंजण, का तर मला तर जेवण करायचं नाही, मी ब्लॅक कॉफी वगैरे पिणार आहे बनवून. आणि स्विमिंगला जायच्या आधीच आम्ही स्नेहा आणि मी स्वप्नीनं जेवण केलं, तर त्यासाठी आता भूक जास्त नाही आहे. मग म्हणलं आता काही जेवण नाही बनवायचं, सकाळची उसळ आहे. पण सचिन आता पाव घेऊन आल्यात आणि फरसण वगैरे होतं, तर म्हणले चला मिसळ पाव बनवूया. तर म्हणलं मिसळ पाव बनवायला नको, म्हणलं सकाळचं उरलेलं आहे जेवण, म्हणलं ती तसंच राहीन. तर सचिन म्हणले की जी उसळ होती त्यालाच रस्सा बनव, आपण मिसळ पाव खाऊया. म्हणलं ठीक आहे, आता तुम्हाला बनवून देते. मग तिघाला त्या जी उसळ होती त्याचाच रस्सा बनवून देणार आहे आता. आणि तर माझ्यासाठी ब्लॅक कॉफी बनवते, फक्त गरम पाणी आणि त्यामध्ये थोडीशी कॉफी टाकून मिक्स करते आणि पिते. आणि ह्यांना तिघांना रस्सा बनवून देते. शिवाय मटण मटण आणलं आहे आता, ते स्वच्छ धुवून मला साफ सगळं करायचं सुद्धा आहे त्याला व्यवस्थित. तर इथं सगळ्यात पहिले माझी कॉफी बनवून पिते. आणि आज शनिवार आहे, तर शनिवारचं काही मटण वगैरे आणायचं नव्हतं किंवा आणत पण नाही आम्ही, का तर उद्या रविवार असल्यामुळे रविवारचं सगळं काही ते चिकन मटण नॉनव्हेज काही जे आणायचं ते आणतो. पण माझा मोठा भाऊ कुठं बाहेर गेला होता, तर गावाच्या ठिकाणी गेला होता आणि तिकडं गावाला खूप चांगलं मस्त मटण भेटतंय, तर त्याने येताना घेऊन आलाय त्यांच्या पण घरी आणि आमच्या पण घरी. तर आता सगळ्यांचे जेवण वगैरे चाललेले आहे, तर आता शिवाय ते मटण बनणार पण नाही आहे. तर म्हणलं जाऊ, मग आता आणले तर म्हणलं चला व्यवस्थित त्याला वाफाळून ठेवते, एक दोन वाफेवर असं थोडंसं शिजवून फोडणी वगैरे देऊन आणि फ्रीजमध्ये ठेवलं की व्यवस्थित राहतं. आणि मी उद्याच्याला भाजी वगैरे त्याची बनवून, तर उद्या रविवारी बघू काय आणलं तर आणाई, नाही तर मग उद्याच्याला काही गरज बी नाही आणायची. तर आता इथं रसा वगैरे त्यांना बनवून दिला मिसळचा, जी उसळ होती ना त्याचाच रसा बनवून दिला, फरसण वगैरे होतं त्यात टाकून ते खायला लागलेत. आणि तोपर्यंत माझी कॉफी थंड झाली, तरीसुद्धा आता मी घटघट तशीच पिऊन घ्यायला लागले, का आता पूर्ण थंड झाली. परत इथं किचनमध्ये आले, मटण व्यवस्थित साफ केलं, स्वच्छ धुवून घेतलं दोन तीन पाण्याने, आणि आता त्याला मस्तपैकी फोडणी तर फोडणी देते. फोडणीसाठी काय काय टाकले ते सांगते. तर इथे कुकरमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये बारीक कापले दोन कांदे टाकलेत, एक चमचाभर अद्रक आणि लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे. का तर एवढीच होते, आता सध्या नाही येत, आता उद्या रविवार आहे तर मी उद्याच्याला बनवते. आठ दिवस बनवली ना तर मला रविवारी बनवली ना तर पुढल्या रविवारपर्यंत आठ दिवस म्हणा अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट एवढी डबा भरून जाते. शिवाय कधी कधी डाळ बनवायची असेल तर डाळीला मी लसूणच वापरते, ग्रेव्ही वगैरे बनवायची असेल तर ही पेस्ट वापरते. आता एक चमचाभर होती तेवढीच टाकली, म्हणलं जाऊ दे आता उद्याच्याला बनवायला. शिवाय भाजीमध्ये मी उद्याच्याला टाकला, आता जेवढी आहे तेवढीच टाकते. आणि मुठभर कोथिंबीरसुद्धा कापून टाकणार आहे, का तर थोडंसंच होते अद्रक लसूणची पेस्ट. आणि त्यामध्ये दोन कापले टमाटे टाकलेत, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. कमी गॅसवर एक शिट्टी करणार आहे आणि मटणसुद्धा व्यवस्थित शिजतं. उद्याच्याला काही शिजवणार नाही, फक्त कुकर गरम होईपर्यंत तर थोडंसं गरम करून घेईल आणि नंतर मग भाजी बनवेल. तर हळद मीठ टाकलेलं आहे, व्यवस्थित हलवून घेते कोथिंबीर टाकून आणि नंतर मग मटण टाकते. आणि बघू शकता किती मस्त असा मसाला झालेला आहे. टमाटर थोडंसं नॉर्मल कच्चं आहे, आणखी शिजलेलं नाही व्यवस्थित, पण असा मसाला झालेला आहे. आणि जर कोणाला खायचं असेल तर सकाळी फिक्कं सूपसुद्धा खाऊ शकतात आणि सचिनलासुद्धा ह्याचं फिक्कं सूप खायला आवडतं मटणाचं, तर खाय आणि खायचं असेल तर ते सकाळी खातील. आणि शिवाय काय आहे ना, ह्याची भाजी असं शिजवून जर मटण भाजी बनवली तर भाजी खायलासुद्धा छान लागते. आणि आता मी एक शिट्टी नव्हते करणार, थोडं वेळ शिजवणार होते, पण सकाळी मला समजणारच नाही की एक शिट्टी करू की नको करायला असं होईल. त्यासाठी म्हणलं कमी गॅसवर एक शिट्टी करून ठेवते, जेणेकरून सकाळी शिजवायची गरजच नाही लागणार डबल. तर इथं शिजायला ठेवलं आणि एक शिट्टी होईपर्यंत म्हणलं पटापट चला भांडी घास. तर एक शिट्टी होईपर्यंत म्हणलं थोडेसे भांडे ते पटापट घासून घ्यावे आणि त्यासाठी काय टप्प वगैरे पण नाही घेतलं, तर ताटातच घासून धुवून ठेवणार आहे. पाणी निपतल्यानंतर ना मांडणीला लावल. तर आता पटापट भांडे घासून घेते. बघू शकते किती हात माझा पटापट चलते, तर एवढा पटापट नाही चलत. तर व्हिडिओ थोडासा फास्ट केला म्हणून तुम्हाला जरा फास्ट दिसत असेल. तर चला भांडे घासून घेते पटापट सगळे. तर चला तर थोडेसे भांडे होते घासून झाले, किचन वगैरे साफ करून झाले माझं. आणि कुकरची एक शिट्टी करायची होती ती सुद्धा केली, गॅस बंद केलाय. आणि आता मी आणि सचिनवरती चालायला जातो. शिवाय आता थोडासा एकदम रिमझिम पाच मिनिटं रिमझिम पाऊस पडून गेलेला आहे आणि एकदम थंडगार असं वातावरण झाले. पण जास्त जर पाऊस पडला असता किंवा पाऊस जर चालू होता तर जायचं नव्हतं, पण आता पाऊस बंद झालाय तर म्हणलं चला दहा ते पंधरा मिनिटं वरती जाऊन चलून येतो. आणि वरती गेल्यानंतर खरंच खूप छान एकदम मस्त असं फ्रेश वाटतंय. तर म्हणलं चला दहा मिनिटं वरती जाऊन चलून येतो. आणि आता वरती बसता तर येणार नाही का, तर पायऱ्या वगैरे सुद्धा वल्ल्या झाल्या असतील, तर तरी सुद्धा जाऊन थोड्या वेळ चालून येतो. आणि हा व्हिडिओ सुद्धा मी इथं संपवते. तुम्हाला सुद्धा तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. शिवाय ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कसा व्हिडिओ बघायचा ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, मी बनवण्याचा प्रयत्न करेन. भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.